पण हमी भाव मिळत नाहीये. ते सगळे शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू, आज मला भाषण करताना अंगावर काटा येतो, दृश्य अगदी अस्वस्थ करणारं होतं. मी तिथल्या शेतकऱ्यांना शब्द देऊन आली आहे, जो शब्द आदरणीय पवार साहेबांनी परवा मुंबईच्या सभेत दिला की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सोयाबीन आणि कपासाला 7 ते 10 हजार रुपये क्विंटल आपला सरकार भाव देईल. ह्याच्यात काही टाळ्या वाजवण्यासारखं नाही आहे, तुमचा अधिकार आहे तो. काय कौतुक नाही कुठल्या सरकारने आपल्याला रक्ताचा, आपल्या घामाचा किंमत दिली तर. याच्यासाठी तर सरकार आहे ना, तर कशासाठी आहे सरकार मला सांगा. इथे भगरे सरांना तुम्ही निवडून दिलं. या तमाम मायबाप जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते, नतमस्तक मानते. अशा इमानदार माणसाला तुम्ही या भागातून निवडून दिलं, हे तुमचं श्रेय आहे. काही लोक मला म्हणतात, आता 2 दिवस झाले फोन यायला लागले, एका तर माणसाचा फोन येतो मला, तो कुठेतरी परदेशी आहे, तो सारखं मला फोन करून म्हणतो की ताई मशीनमध्ये गडबड आहे, मशीनमध्ये गडबड आहे. आता मी त्याला म्हणते, मी मशीनमध्येच निवडून आले, मी कसं म्हणणार मशीनमध्ये गडबड आहे. आता खरं खोटं मला माहिती नाही, पण अशी एक कथा चालली आहे की काही मशीन्समध्ये गडबड करतील असं तो माणूस म्हणतोय. मी म्हणत नाहीये, पत्रकारांनो माझं भाषण नीट ऐका, बातमी कराल तेव्हा पण नीट बातमी करा, तुम्ही जबाबदार आहात कारण. आणि ती एक बातमी सातत्याने त्या व्यक्तीचा, मी इथे बसल्यावर पण माझा फोन आला होता मला त्याचा, मी घेतला नाही, आता त्याचाच कदाचित वाजत असेल. तो मला असं म्हणतो माणूस की हे 170 सीट येतात ते म्हणतात, कारण का त्यांनी काहीतरी नियोजन केले. माझा अशा गोष्टींवर विश्वास नाही, कारण का माझा आजही इलेक्शन कमिशन आणि त्या सगळ्या प्रक्रियेवर विश्वास आहे. ज्या मताधीन आपण भगरे सरांना निवडून दिलं त्याच्यामुळे माझा आजही त्या सगळ्या गोष्टींवर आजही माझा विश्वास आहे. पण तुम्ही मला सांगा की भगरे सर तुम्ही 1.5 लाखांनी निवडून आला ना, 1,13,000 मतांनी तुम्ही निवडून आला, आणि ते दुसरं जे चिन्ह होतं 1,03,000, म्हणजे भगरे सरांचं नाव, हे खरे भगरे सर, हे खोटे भगरे सर जे दुसरी पास होते त्यांचंही नाव होतं, बरोबर. त्याच्यानंतर दुसरी ती काहीतरी पिपाणी होती आणि त्या पिपाणीमुळे 1 लाख मतं, म्हणजे खरं तर भगरे सर तुम्ही रेकॉर्ड 2 लाख मतांनी निवडून आला, एक वास्तव आहे.
पण एक कॉपी करून पास करणार आहेत. आणि मी नाही म्हणत ते कॉपी केलं. परवा या राज्यातले मोठे नेते आहेत, माझ्यापेक्षा वयानी कर्तृत्वानी सगळ्यांनीच मोठे, त्यांनी परवा एक भाषण केलं, यांच्याच चॅनलवर मी पाहिलं सगळ्यांच्या. ते असं त्या भाषणात म्हणाले की साताऱ्यामध्ये पिपाणी आणि तुतारी होती, जर पिपाणीची मतं तुतारीला बसली असती, हे मी म्हणत नाहीये, ते म्हणतायत. पूर्ण दाखवा रे, माझं भाषण अर्ध नाही दाखवायचं. की पिपाणी आणि तुतारी, जर पिपाणी आणि तुतारीमध्ये गडबड झाली नसती तर साताऱ्याला शशिकांत शिंदेच निवडून आले असते, हे ते म्हणतायत, मी म्हणत नाही. ही कबुली केली आहे. आणि माझे हे झाले DCM 1. DCM 1 म्हणजे माननीय आदरणीय देवेंद्रजी, ज्यांना प्रेमाने आजकाल देवा भाऊ म्हणतात. त्यांनी नाव बदललं आता त्यांच्या सहकार्यांनी, त्यांनी देवा भाऊ म्हणतात. देवा भाऊंनी भाषण असं केलं की हो, मी उपमुख्यमंत्री झालो, पण दोन पक्ष फोडून मी मुख्यमंत्री झालो. मला आश्चर्यच वाटलं. म्हणलं देवा भाऊ तुमसे ये उम्मीद नथी, कारण का माझ्या देवा भाऊंकडून फार अपेक्षा होत्या. अरे विरोधात असला म्हणून काय झालं, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. मी गडकरी साहेबांबद्दल चांगलंच बोलते, कारण का गडकरी साहेब चांगलेच आहे. अच्छे को अच्छा बोलना चाहिए. विरोधक असला म्हणून काय झालं, गडकरी साहेब चांगले, पण प्रॉब्लेम गडकरी साहेबांचा नाही, प्रॉब्लेम पक्षाचा आहे. गडकरी साहेब चांगले असले तर मला वाटलं देवाभाऊ पण चांगला आहे. नंतर ध्यानात आलं की देवाभाऊ कॉपी करून पास झाला, दोन पक्ष फोडून उपमुख्यमंत्री झाला. असं कधी म्हणाल का? सॉरी हा बगरे सर, तुमच्या समोर हे बोलतेय, तुम्ही एक सुशिक्षित सर आहात, सराच्या समोर कॉपीचं बोलते. रामकृष्ण हरी पांडुरंगा, सॉरी रे बाबा, मला माफ कर आणि तुम्ही पण माफ करा प्लीज, कारण का मी शिक्षकांचा फार आणि मोठ्यांचा फार मान सन्मान करते. माझे बंधू तसे आहेत, पण माझ्या त्यांच्या भाऊ बहिणीच्या नात्यापेक्षा ते शिक्षक आहेत ह्याला जास्त मोठं कर्तृत्व आहे आणि त्याला मी मानाचा मुजरा करते. आणि एका शिक्षकाच्या बद्दल आपण म्हणू, आता साताऱ्याला कॉपी करून पास झाले मी म्हणत नाही, देवाभाऊ म्हणतात मी दोन पक्ष फोडून आलो. त्याच्यानंतर त्यांचे सहकारी म्हणतात, हे मी नाही ते म्हणतायत की जर साताऱ्याला पिपाणी नसती तर ती पण सीट गेली असती. याचा अर्थ असा भगरे सर की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 9 खासदार निवडून यायला हवे होते आणि महाविकास आघाडीचे 32, शिरीष भाऊ 32 आपले यायला पाहिजे होते, यांनी कॉपी केली नाही.
हे सगळं जे राजकारण आहे, आणि मी तुम्हाला सांगू, लाडकी बहीण योजना, आता महिला दिसल्या म्हणून बोलणार आहे, नंतर कांद्यावर तर व्यवस्थित बोलणार आहे मी. लाडकी बहीण, या राज्यात सगळ्यात लाडकी बहीण मी आहे. आणि लोकसभेत लाडकी नव्हते. लोकसभेत तुम्ही असा दणका दिला ना की लगेच मी लाडकी झाले. मला खरं सांगा, ही योजना लोकसभेच्या आधी का नाही काढली? बहिणी लोकसभेत लाडक्या का नव्हत्या? कारण काय, फक्त मताचं राजकारण करतात. 1500 रुपये देऊन तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं नाव सुरू केलं त्यांनी. आओ बहिणींवर प्रेम करून बघा, यांना नात्याचाच अर्थ कळत नाही. यांना वाटतं सगळी नाती पैशानी विकत घेऊन येतात. जर सगळीच नाती पैशानी विकत घेऊन असती ना तर माझे बगरे सर कधीच निवडून आले नसते. आणि हेच तर या सरकारला कळत नाही की या देशात 50 खोके तुमचे एकदम ओके. इथे जे सगळे बसलेत ना या सभेमध्ये, या आमची सगळ्यात मोठी ताकद आमची इमानदारी आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आमच्या महिला भगिनी पण, परवा एका पत्रकाराचा फोन आला, तुमचा लाडका पत्रकार आहे, मोठा दिल्लीवरनं आलाय, नाव आता नंतर सांगेन. त्यांनी तर नाशिकवर असा बॉम्ब टाकलाय की राजकारणच बदलून टाकलं. त्यांनी एक पुस्तक लिहिलं, त्याच्यात काय लिहिलंय नाशिकबद्दल, नाशिकचाच उल्लेख आहे त्याच्यात. नाशिकलाच सगळे भेटले आणि नाशिकमध्येच कोणीतरी कबुली दिली की हो आम्ही ईडीच्या भीतीने गेलो तिकडे. आता तो विषय वेगळा, आता तो परत कधीतरी जास्त वेळ असेल तेव्हा बोलीन. पत्रकारांना समजलं काय, पुस्तक वाचलं का नाही माहिती नाही, मी वाचलंय. कोणाला मराठीत वाचायचं असेल तर मला सांगा, मी ट्रान्सलेशन करून घेतलंय, परमिशन घेतली आहे लेखकाची, तुम्हाला देईन कधी हवं असेल तर. पण हा प्रश्न असा आहे की बहीण लाडकी कधी झाली? जेव्हा लोकसभेचा रिझल्ट आला. 1500 रुपये त्यांनी सुरू केले. अहो भाऊ बहिणीचं नातं हे विकत घेता येत नाही. त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना नातं, प्रेम आणि व्यवसायातलं अंतरच कळत नाही. 50 खोके एकदम ओके ते विकले गेले, म्हणून भाऊ बहिणीचं पवित्र नातं विकत घेता येत नाही. आणि 1500 रुपयाला तर नाही, काय किंमत लावली हो आमच्या नात्याची. अशी कोण किंमत लावतं नात्याला? अहो मागितलं असतं तर सगळं देऊन टाकलं असतं. काय मोठं आहे, आई वडिलांनी मेंदू दिला, हात पाय दिले, सगळं शाबूत आहे. शून्यातून विश्व उभं केलं की नाही? ते 80 वर्षाचा योद्धा रोज, काल तर सभा पवार साहेबांनी हात कर दी. काल रात्री माझं भांडण झालं त्यांच्याशी, 7 सभा केल्या त्यांनी काल, 7. मी जरा आवाज चढवलाच काल, म्हटलं काय चाललंय, ते म्हणले तू गबास. झालं, आमचा विषय संपला. आता 7 सभा करूनच आले होते, आता उपयोग काय मी भांडण करून घरी येऊन. पण हे कशासाठी लढतायत? ते मुख्यमंत्री होणार आहेत.
ते स्वतः सत्तेत बसणार आहेत. त्यांना काही नकोय हो, त्यांना एवढंच हवंय की चांगली सत्ता येऊ दे आणि माझ्या कांद्याच्या शेतकऱ्याला त्याचा हक्काचा हमी भाव मिळू दे, याच्यासाठी लढाई आहे. आणि या प्रत्येक महिलेला स्वाभिमानाने ती उभं राहिलं पाहिजे. तिच्या कर्तृत्वाला, तिच्या निर्णय प्रक्रियेसाठी आदरणीय पवार साहेब लढलेले आहेत. आणि मी तुम्हाला शब्द देते, माझी सगळ्यात मोठी लढाई भारतीय जनता पक्षाबरोबर कांद्यावरनच झालेली आहे. आणि माझं म्हणणं आहे, मी त्या पियुष गोयलांची भांडण करून करून थकले. भगरे सर, तेव्हा तुम्ही इथे होता, मला आता संगतीला उभे राहिला आणि आज ताकदीने जेव्हा जेव्हा भगरे साहेब उभे राहतात तेव्हा ते कांद्याचाच प्रश्न सातत्याने मांडतात. असे लोकप्रतिनिधी पाहिजे. आम्ही एकत्र काम करतो म्हणून मी म्हणत नाहीये, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. पक्षाचा जरूर आदर झाला पाहिजे, पण पक्षाबरोबर ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलं त्यांच्यासाठी त्यांचा आवाज म्हणून आम्ही दिल्लीला जातो. कोण आहेत भगरे सर? भगरे सर दिंडोरीचा आवाज आहे, 23 लाख लोकांचा आवाज म्हणून तुम्ही त्यांना दिल्लीला पाठवलंय. जरूर का नाही त्यांचं मत असावं, जे काही त्यांचं मत असेल ते ते जरूर सातत्याने तिथे मांडतात. शिक्षणाबद्दल मांडतात, कांद्याबद्दल तर सगळ्यात पोटतिडकीने बोलतात. आणि माझं सगळ्यात मोठं भांडण भारतीय जनता पक्ष आणि त्या पियुष गोयल बरोबर झालं असेल तर ते कांद्याच्या भावावरनं झालं. काय गरज होती कांद्यावर टॅक्स लावायची मला सांगा. आणि एवढा एवढा नाही, 40% टॅक्स. मला सांगा, हे सारखं त्या पाकिस्तानच्या विरोधात बोलतात. पाकिस्तानमध्ये कांद्याला टॅक्स नाही, पाकिस्तानचा कांदा जगामध्ये गेला, पण माझ्या कष्टकरी नाशिकच्या कष्टकरी शेतकऱ्यांचा परदेशात जाऊ नाही शकला, कारण 40% टॅक्स. हे पाप कुणाचं आहे तर ते त्या भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि याच्यासाठी आम्ही लढलो आणि लढलंच पाहिजे. हो, त्याच्यात कौतुक काय आहे, त्याच्यासाठीच तर आम्ही आहोत ना. कशाला तुम्ही आम्हाला मतदान करता, ह्याच्यासाठीच तर तुमचा आवाज म्हणून दिल्लीत जातो. आणि कांद्याच्या या शेतकऱ्यावरचा अन्याय आणि इथले बाकीचे लोकप्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी सगळे उभे राहिले त्या सत्कारासाठी आणि काय म्हणे की आम्ही विकासासाठी गेलो. कसला विकास, कुणाचा विकास? तुमचा स्वतःच्या घराचा विकास. इथे माझ्या शेतकऱ्यांचे अश्रू यांना दिसले नाहीत. आणि आमच्या नाशिककरांनी असा दणका दिला ना, बरोबर खासदारीला सुपडा साफच करून टाकला त्या भारतीय जनता पक्षाचा. हा वैयक्तिक माझी लढाई त्यांच्याशी नाहीये, पण त्यांच्या धोरणांची माझी लढाई आहे. आजही काय कांद्याची परिस्थिती, का नाही सोयाबीनला भाव देत, का नाही दुधाला भाव देत, का नाही कपासाला भाव देत, का नाही माझ्या या शेतकऱ्याला ते न्याय देत?
काय अडचण आहे? 20-40 हजार कोटी रुपयाचे रस्ते करायला यांच्याकडे पैसे आहेत. आदरणीय महाविकास आघाडी आपल्या उद्धवजींचा पक्ष फोडला, किती पैसे? 50 खोके एकदम ओके म्हणता ना तुम्ही, मग 50 गुणिले 40 किती रुपये झाले? 50 खोके एका आमदाराला, 40 आमदाराला 50 कोटी दिले, किती पैसे झाले? पुरुषोत्तम म्हणतोय 2000 कोटी रुपये. पुरुषोत्तम, तेच 2000 कोटी जर माझ्या या कष्ट करणाऱ्या किसान सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिले असते तर ह्यांच्या घरात सरसकट कर्जमाफी झाली नसती का? अहो कर्जच राहिलं नसतं, तुम्ही सरकारला पैसे दिले असते. कांद्याला काय आम्ही भाव देऊ शकत होतो? सोयाबीनला भाव, दुधाला भाव देऊ शकतो की नाही? 2000 कोटी रुपये किती होता तो? बाबा रे, मला माहिती पण नाही किती शून्य आहे त्याच्यामध्ये. कांदा नाफेड मोठा भ्रष्टाचार, आयात सुरू आहे, निर्यात शुल्क माफ झालं पाहिजे. ठेकेदार, अरे बापरे, ही चिठ्ठी बघा, फार इंटरेस्टिंग आहे. हा, वा वा वा, अरे ही तर मी चिठ्ठी परवानगीने घेऊन जाणार आहे बाहेर आणि बाकीच्या भाषणात पण दाखवणार आहे. मला अशी चिठ्ठी आली आहे की कांदा नाफेड NCCF मध्ये मोठा भ्रष्टाचार, आयात सुरू आहे, निर्यात शुल्क माफ झालं पाहिजे. ठेकेदार, हे जास्ती इंटरेस्टिंग आहे, ठेकेदार गोल्डन गँग खरेदी करतोय. बॉस, ये गोल्डन गँग कोण आहे? अगो बाई ग, मी तुम्हाला एक सांगू,
अपक्ष उमेदवारच मलिदा गँगमध्ये.
अच्छा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझ्यापेक्षा वयाने फार मोठे लोक इथे उभे आहेत, बसलेले आहेत. माझं पण थोडंसं वय आहेच. हे पोरांनी भाषा, आमचा रोहितबाई सारखा होते मलिदा गँग मलिदा गँग बोल, पण मी आत्या पडते, त्याच्यामुळे आत्याला थोडंसं वयाची मर्यादा, महिले असल्याची मर्यादा ठेवूनच भाषण करायला लागतं. त्याच्यामुळे मी बाई मलिदा गँग वगैरे बोलत नाही. पण एक तुम्हाला सांगते की ठेकेदार हा गोल्डन गँग जो कोणी असेल आणि जर ह्याच्यात भ्रष्टाचार तुम्ही या चिठ्ठीप्रमाणे म्हणत असेल तर होत असेल, तर हा भ्रष्टाचार आणि ही गोल्डन गँग मोडून काढायची नैतिक जबाबदारी ही Supriya Sule घेईल. पत्रकारांनो, रेकॉर्ड करा माझं भाषण. या राज्यामध्ये शेतीमध्ये कोणीही भ्रष्टाचार केला, माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाचे हक्काचे पैसे कुठल्याही मलिदा गँग किंवा गोल्डन गँगनी जर घेतले तर गाठ या सुप्रिया सुळेशी आहे. पूर्ण ताकदीने तुमच्या बाजूनी लढीन.
आणि ही ताकद, हे बघा, आम्ही महिलांना छोटंसं काही बोललं ना की आमच्या डोळ्यात टचकन अश्रू येतात, पण जेव्हा आमच्यावर घात होतो ना तेव्हा तीच महिला पदर खोचून झाशीची राणी झालेली या देशाने पाहिलेली आहे. त्याच्यामुळे माझी या गोल्डन गँगला विनम्र विनंती आहे, एक लास्ट चान्स, उद्योग बंद करा. हे उद्योग जर पुढच्या आठवड्यात 10 दिवसात बंद झाले नाहीत आणि माझ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला त्याचा हमी भाव मिळाला नाही तर 20 तारखेला इलेक्शन झाल्या झाल्या भगरे सर आणि मी अमरण उपोषणाला तुमच्यासाठी बसू, हा शब्द मी तुम्हाला देतो. आम्ही दोघंही बसू. भगरे सर लक्ष ठेवा, आपल्या या कांद्या उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळालाच पाहिजे. त्याच्यात भ्रष्टाचार असेल तर या पत्रकारांना घेऊन जा, स्टिंग ऑपरेशन करा आणि कळू दे देशाला काय भ्रष्टाचार चालला या गोल्डन गँगचा. कोणीही गोल्डन गँग देवालाच ठाऊक. चिठ्ठी आली आहे पत्रकारांनो, तुम्ही पण जरा शोध चला. पोरांनो, पुरुषोत्तम नुसतं बसू नको, तू जरा माहिती काढ कोण आहे गोल्डन गँग. अगो बाई, रामकृष्ण हरी, हा पण दिवस बघायचा होता बाई. हे भयानक आहे परिस्थिती आणि म्हणून आपल्याला परिवर्तन करायचंय. हे परिवर्तन काय उगाच आम्हाला सत्तेत बसण्यासारखी नाही. सत्ता सत्ता काय असते? सत्ता हे एक माध्यम आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. नुसते रस्ते आणि बिल्डिंग बांधून सामाजिक परिवर्तन होत नाही. सामाजिक परिवर्तन जेव्हा होतं जेव्हा तुमच्या खात्यात पैसे पडतात, तुमची लेकरं शिकतात, तुमची मुलं MIDC मध्ये कामाला लागतात, तेव्हा सामाजिक परिवर्तन होतं. आणि हे परिवर्तन आपल्याला करायचंय आणि ह्या शेतकऱ्यांसाठी ही लढाई आहे आणि ही लढाई आपल्याला सगळ्यांना ताकदीने 20 तारखेला जिंकायची. मी बरंच काय बोलणार होते, तुम्ही ते ही मध्येच चिठ्ठी आली, एक थोडक्यात विषय पण घेतेस कारण का तो महत्वाचा आहे, शॉर्टमध्ये घेते. पण भगरे सर आपल्या सगळ्यांच्या समोर, आपल्या राज्यासमोर, शिरीष भाऊ तुम्ही निवडून येणारच आहात, कारण का लोकांना असलं आवडत नाही. आणि नाशिकचे लोक म्हणजे आज मी भगरे सर आणि मी एकत्र काम करतो म्हणून कौतुक, कारण माझी विनंती आहे या गोष्टीवर टाळ्याही वाजवू नका, कारण आपण सगळे विसरून गेले की इमानदार असणं ही आजकाल मोठी पदवी झाली आहे. अहो, इमानदार असलंच पाहिजे. त्याच्यामुळे शिरीष भाऊ, माझ्या तुमच्याकडूनही काही अपेक्षा आहे.
माझी अपेक्षा आहे की तुम्ही निवडून आल्यानंतर पहिला तुमचं कर्तव्य असेल की या प्रत्येक मतदाराला ही मलिदा नाही, आपली काय गोल्डन गँग मोडून काढण्याची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. माझ्या इथे बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या हक्काचा हमीभाव द्यायची जबाबदारी ही तुम्हाला घ्यावी लागेल. आणि माझ्या इथे बसलेल्या प्रत्येक महिलेला आपलं सरकार नुसती लाडकी बहीण म्हणणार नाहीये, तिला महालक्ष्मी म्हणून तिचा मान सन्मान करणार आहे आणि तिला तिच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये टाकणार आहे. त्याची ही त्यांची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. आणि ही नुसती जबाबदारी नाही, नुसते पैसे देऊन आम्हाला वोट करा असले उद्योग आम्ही करत नाही. अहो, नाती पैशानी नाही हो, तो दिल से बनता है. त्याला मन असावं लागतं, त्यांना मनच नाही, त्याच्यामुळे काय अपेक्षा करायच्या त्यांच्याकडून. पण माझं म्हणणं आहे की ह्या राज्यामध्ये परवा मी एक भाषण ऐकलं, कोण काय त्यांचं नाव, धनंजय महाडिक. धनंजय महाडिक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, अतिशय सुसंस्कृत चांगला माणूस, पण संगत बदलली हो आणि प्रॉब्लेम झाला. म्हणून आई म्हणते ना की मित्र मैत्रिणी चांगले असले पाहिजेत, हे मला आत्ता कळलं आयुष्यात की संगत चांगली असणं का महत्त्वाचं असतं. आपल्याकडे होते तेव्हा कोल्हापूरचे उत्तम खासदार होते, आता भारतीय जनता पक्षात गेले आणि परवा तर बायकांनाच दमात घेतलं आणि काय भाषण केलं की जी महिला 1500 रुपये तिला सरकारकडून मिळतात ती जर काँग्रेसच्या सभेला गेली तर तिचे फोटो काढा. एक तर या देशामध्ये कुठल्याही महिलेचा चोरून फोटो काढणं हा गुन्हा आहे. कोणी फोटो काढले घेऊन जा पोलीस स्टेशनला, त्याला काय अडचण नाही. मी तर नेणारच आहे असले उद्योग करणाऱ्यांना. धमकी देता काय? धमकी महिलेला दिली तर डायरेक्ट पोलीस स्टेशन. आणि त्याच्यानंतर असं म्हणाले, जर तू काँग्रेसच्या सभेला गेली, राष्ट्रवादीच्या सभेला गेली तर मी बघतोच तुझं काय करायचंय. मला धनंजय महाडिकांना सांगायचंय आणि देवा भाऊंना विचारायचंय की देवा भाऊ, तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात, तुमच्या पक्षाचा नेता या महाराष्ट्रातल्या करोडो महिलांना धमकी देते आणि तुम्ही तोंड बंद करून बसता. असा गृहमंत्री तुम्हाला पाहिजे का कैलासवासी RR पाटलांसारखा तुम्हाला गृहमंत्री पाहिजे ज्यांनी 1 लाख महिलांना पोलीस यंत्रणेमध्ये नोकरी दिली? आबा जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, महिलेला आधार वाटायचा की अरे माझा भाऊ गृहमंत्री आहे, मी कुठेही कधी गेले तरी मला कशाची भीती वाटत नाही. मी शब्द तुम्हाला देते, की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर या राज्यातली प्रत्येक महिलेची सुरक्षिततेची जबाबदारी महाविकास आघाडी घेईल, हा शब्द मी तुम्हाला देते. फक्त 3-3 हजार रुपयाचं नातं नाही आहे. अहो, नाती पैशानी नाही विकत घ्यायला लागतात आणि नाती जोडायला ताकद लागते, नातं तोडायला ताकद लागत नाही. आणि ती ताकद या सुप्रिया सुळेमध्ये आहे. नाती जोडायची ताकद माझ्यात आहे आणि तीच नातं आपल्याला शिरीष भाऊंच्या माध्यमातून महिला सुरक्षितता, कांद्यासाठी सुरक्षितता, सोयाबीन, कपास. आणि एक शब्द देते तुम्हाला की अडचणीत आलेल्या प्रत्येक जो शेतकरी अडचणीत असेल त्याला सरसकट कर्जमाफी महाविकास आघाडी करेल. हा टाळी नुसता वाजवायचा विषय नाही. ते म्हणतात खोटं बोलतात, अरे डंके की चोट पे मी सांगते, जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, जेव्हा मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते, आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते, सरसकट कर्जमाफी केली होती की नाही? 70,000 कोटी रुपयाची केली होती. अरे त्याला दानत लागते. तेव्हा कोण म्हणलं होतं का, अरे बीजेपीच्या कडे गेलास फोटो काढीन तुझा, असं कोण बोललं होतं का? अरे म्हणून काय झालं? अरे हो, विरोधक असला तरी काय दिलदार असला पाहिजे. अरे माझं पण भाषण ऐका, देवाभाऊ आले तर त्याच्या पण भाषणाला जा. का अडचणी? लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं भाषण ऐकायचा अधिकार आहे आणि पाहिजे त्याला मतदान करायचा अधिकार आहे. मी म्हणून म्हणते, अरे विरोधक असला तरी दिलदार असला पाहिजे. याचं कारण माझा विश्वास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आहे आणि त्या संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही आमचं राजकारण आणि समाजकारण करतो. परवा देवाभाऊ काय बोलले की लाल, तुम्ही जर लाल रंगाचे, आमचे लाल भाऊ बसलेत म्हणून बसते, मला अभिमान आहे आमच्या कम्युनिस्ट पक्षाचा आणि लाल सलामाचाही मला अधिक सन्मान आहे. मला लाल रंगाचं संविधान पकडलं. हो, माहिती आहे मला, मला चिठ्ठी आली आहे की हा पवार साहेबांना मानणारा तालुका आहे. ते आता तुमच्या भाषणात बोला तुम्ही. पण दुष्काळ आहे, नारपार प्रकल्पात लक्ष घालून, हा तुमचा लाडका पक्ष. चांदवड देवळा हा तालुका दुष्काळात आहे. नारपार प्रकल्पामध्ये लक्ष घालून पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करू. हा प्रश्नाचा मुद्दा ऑलरेडी तुमच्या लाडक्या खासदारांनी दिल्लीत मांडलेला आहे आणि त्याचा सगळा फॉलोअप आम्ही दोघं मिळून घेणार आहोत. आणि आपलं सरकार एक 10 दिवसातच येणार आहे. आपल्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला की आपण दोघं जाऊ आणि आपला हा पाण्याचा प्रश्न सोडू. आणि मला दुसऱ्या कुणाशी लढायचं नाही. अरे मेरा भी भला हो, उसका भी भला हो. पण माझी एवढीच विनम्र विनंती की आमच्या ताटातलं पाणी, नोकऱ्या या दुसऱ्या राज्याला देऊ नका. त्याचा भला होत असेल तर माझ्याकडे जास्त आहे ते सगळं तू दे ना बाबा. जर हक्कानी माझा अजिबात लढाई कुठल्या राज्याची नाहीये, त्यांचं पण भलं हो, आपलं पण भलं हो. पण जर हे पाणी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या हक्काचं असेल, ज्या नोकऱ्या महाराष्ट्राच्या पोरांच्या हक्काच्या असतील त्या दुसऱ्या राज्याला देणं योग्य आहे का तुम्ही मला सांगा. त्याच्यामुळे ही लढाई स्वाभिमानाची आहे. छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या चुकीच्या पद्धतीने गेले 2.5 वर्ष हे राजकारण होतंय. आणि मी फक्त आमचा पक्ष घर फोडलं याच्यासाठी भाषण करत नाही आहे. कांद्याच्या हमी भावामुळे किती अडचण झालेली आहे हे मी माझ्या डोळ्यांनी शेतकऱ्यांचं दुःख पाहिले. सोयाबीन, कपास, दूध, कांदा ही फार मोठी आव्हानं आहेत आणि हे ह्याच्यासाठी आपल्याला परिवर्तन करायचं आहे. आणि योगायोग बघा, शिरीष भाऊंचं 3 नंबरला बटन आहे, माझंही 3च होतं. आता बघा, हा भगरे सर पण 3. आता असं करा, आपलं फक्त सर्टिफिकेटचं बोला आता, तर बाकी सगळं ठरलंय. आता तुम्ही विचार करा, अमोल कोल्हे पण. आता योगायोग बघा कसं, शिरीष 3, शरद 3, पवार 3, उद्धव ठाकरे, सोनिया, राहुल, प्रियांका. अरे वा, रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं बघा. सुप्रिया 3, तुतारी 3, भास्कर 3, भगरे 3, शिरीषा मशाल 3, काँग्रेस 3, तुतारी 3, विजय 3, गुलाल 3. त्यामुळे शिरीष, विजय, गुलाल. त्याच्यामुळे 3 नंबरचं बटन दाबून पंजा, एका हातात पंजाच्या मशाल आहे आणि दुसऱ्या हातात तुतारी आहे. आणि आपल्याला महाराष्ट्रात परिवर्तन घडवायचंय. आपण सगळ्यांनी या संघर्षाच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी जी साथ दिली याबद्दल मी तमाम नाशिककरांच्या समोर नतमस्तक होऊन आपण सगळ्यांनी 20 तारखेला शिरीष भाऊंना मतदान करून या भागाचा लोकप्रतिनिधी आणि आपली सेवा करायची संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी हातात घेऊन वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी.